मोठी बातमी. लाडकी बहीण योजनेबाबत राज्याचे रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. लाडक्या बहिणांनी एकवीसशे रुपये कधी मिळणार असा सवाल गोगावले यांना केला होता. यावेळी ते म्हणाले की याबाबतचा निर्णय कॅबिनेट मंत्रिमंडळात घेतला जाईल. एकवीसशे रुपये देत असताना महिलांचे नवीन सर्वे केले जातील असं वक्तव्य गोगावले यांनी केलं आहे. यामध्ये कोणाकडे किती वाहने आणि इतर वाहने आहेत या त्रुटी देखील तपासल्या जाणार आहेत. मात्र या त्रुटी तपासात असताना पंधराशे रुपये हे बंद होणार नाहीत याची दक्षता घेऊ. सुरुवातीला हे पैसेही देताना आमची घाई गडबड झाल्याचे गोगावले म्हणाले. लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये महिलांना कधी मिळणार असा सवाल उपस्थित केला जातोय. कारण महायुतीने निवडणुकीच्या काळात महिलांना पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली होती. मात्र अद्याप महिलांच्या खात्यात एकवीसशे रुपये जमा झाले नाहीत. याबाबत बोलताना मंत्री भरत गोगावले म्हणाले की एकवीसशे रुपये देत असताना महिलांचे नवीन सर्वे केले जातील. यामध्ये कोणाकडे किती वाहने आणि इतर वाहने आहेत या त्रुटी देखील तपासल्या जाणार आहेत. मात्र या त्रुटी तपासात असताना पंधराशे रुपये हे बंद होणार नाहीत याची दक्षता घेतली जाणार असल्याचे गोगावले म्हणाले.